मित्रांनो नमस्कार. कायदेशीर माहिती देणाऱ्या माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे. आजचा विषय कुठच्याही संस्थेचा अध्यक्ष, संस्थेचा, ट्रस्टचा, कंपनीचा ज्याचा अध्यक्ष म्हणून असतो त्या अध्यक्षाचं नक्की काय स्थान आहे, त्याचं काय कार्य आहे, याचा आपण थोडक्यात माहिती घेणार आहोत. पहिली गोष्ट म्हणजे अध्यक्ष जेव्हा केव्हाही त्याला त्या असोसिएशनच्या, ट्रस्टच्या व्यवस्थापकीय समितीमध्ये कुठच्याही सभेला तो गेला तर त्या सभेचा तो अध्यक्ष स्थान म्हणून स्वीकारतो आणि तो नियमित करतो. एकूणच त्या संस्थेच्या कार्यभारावरती त्याचं देखरेख ठेवण्याचं काम असतं. तो डावाडाव करत नाही. सेक्रेटरी, ट्रेजरर जी कार्यपद्धती ती चालवत असतात तो देखरेख ठेवून असतो. कारण अध्यक्षांनी कोणतीही समिती, उपसमिती असेल, कुठची स्मॉल युनिट असेल, त्याची बैठक त्याला समजा कोणीतरी तक्रार केली की बाबा असं फलाना फलाना गोष्ट होते, आपण बैठक घ्या, बैठक घेतली जात नाही. बैठक बोलवण्याचा अधिकार कोणाला? अध्यक्ष. कुठच्याही सभेला शेवटचा शब्द, शेवटचा अंतिम निर्णय कोणाचा असेल तर अध्यक्षांचा. अध्यक्षांच्या निर्णयाच्या विरोधात तुम्हाला जायचा अधिकार नाही. त्या सभेला तुम्ही बसलाय, अध्यक्षांचा शब्द तुम्हाला अंतिम असेल, मान्य करावा लागेल. कोणत्याही सभासदाला तो कमी बोलण्याकरता किंवा बोलण्याकरता किंवा न बोलण्याकरता सांगू शकतो. एक विषय आहे, विषयावरती समजा कुठच्याही सभासदाला बोलायचं असेल त्याने हात वर करून अध्यक्षांची परवानगी घेणं आवश्यक आहे. अध्यक्षांनी परवानगी दिली तो बोलायला उभं. अध्यक्षांनी सांगितलं की आता तुम्ही थांबू शकता, आपण खूप बोललात या विषयावरती, आम्हाला कळले तुम्हाला काय बोलायचं, तर त्याला ते थांबावं लागेल. नाही नाही अध्यक्ष साहेब मला बोलायचंय, अध्यक्षांच्याच परवानगीने तो बोलू शकतो, हे लक्षात राहू दे. सभेच्या दरम्यान समजा कोणी गैरवर्तन केलं, कोणी अपमानित करण्याचा प्रयत्न केला तर कुठच्याही सभासदेला किंवा सभासदाला तो निलंबित करू शकतो. या सभास्थानापासून आपण जाऊ शकता, सभा सोडून त्वरित निघून जा, तुम्हाला मी निलंबित करतोय. हे एक प्रकारचं शेवटचं एक हत्यार असतं. सहसा त्या हत्यार वापरण्यापर्यंत अध्यक्षांना तुम्ही ताणू नये, पण ते त्याचा अधिकार आहे. सभेतनं जा म्हणण्याचा अधिकार त्याला आहे. कोणत्याही विवाहित प्रकरणामध्ये जर कोणी व्यक्ती विरोध करत असेल आणि त्यांनी समजा सांगितलं मला मतदान पाहिजे या विषयावर, तर संबंधित गोष्टीवर मतदान घ्यायचं का नाही घ्यायचं, आणि घ्यायचं असेल तर हात वर करून घ्यायचं, आवाजी मतदान घ्यायचं, कसं घ्यायचं हे संपूर्ण ठरवण्याचा अधिकार अध्यक्षाला असतो.
हिशोबाचा विषय फार महत्त्वाचा असतो. म्हणजे अध्यक्ष पहिल्यांदा सभासदाकडे जातो. समजा एक महत्त्वाची गोष्ट म्हणजे अध्यक्ष त्या सभेला नसेल, उपस्थित नसेल, तर उपाध्यक्ष अध्यक्षाचं स्थान स्वीकारतो. अध्यक्ष उपाध्यक्ष नसेल तर ट्रस्टींपैकी जो सिनियर मोस्ट व्यक्ती आहे तो असतो. कोणीच नसेल तर सभेला उपस्थितांपैकी जो सिनियर मोस्ट असतो आणि तो सगळ्यांना मान्य असतो तो व्यक्ती सभाचं अध्यक्षस्थान म्हणून स्वीकारतो आणि त्यावेळेला तो सभेचा अध्यक्ष म्हणून असतो, भले तो संस्थेचा अध्यक्ष नसेल. कारण संस्थेचा अध्यक्षांनी येण्याचं काम टाळलं तर तो बाकीचे व्यक्ती जी काय करेल ते त्याला मान्य करावं लागतं. आता हिशोबाचा विषय हा फार महत्त्वाचा विषय असतो. समजा धरून चला हिशोबाच्या विषयावरती जर तो फेटाळला गेला, लोकांनी अमान्य केला, तर नैतिकदृष्ट्या कार्यकारी मंडळाच्या विरुद्ध तो नो कॉन्फिडन्स मोशन असतो. अविश्वासाचा ठराव पास झाला आणि अध्यक्ष वगळता सगळ्यांना त्यात राजीनामा द्यावा लागतो, नवीन निवडणूक घ्यावी लागते. आणि सर्वात महत्त्वाची गोष्ट म्हणजे जर कार्यकारिणीने जर विनंती केली, पदाधिकाऱ्यांनी विनंती केली की आजची सभा कुठच्याही कारणानिमित्त तहकूब करायची गरज आहे, तर तहकूब करण्याचा निर्णय कोणाला असतो? तोही फक्त अध्यक्षांना असतो की आजची सभा तहकूब करतोय मी, किंवा अर्धा तास लोकांची उपस्थिती कमी आहे, अर्धा तासानंतर ती तहकूब करण्याची विनंती जर सेक्रेटरी केली तर ती मान्य करायची आणि जाहीर करण्याची अध्यक्षांना ती पॉवर असते. कुठची सभा पूर्णपणे तहकूब करायची आणि वेगळ्या तारखेला घ्यायची ती पण पॉवर अध्यक्षांना असते. असं संस्थेचा अध्यक्ष म्हटल्यानंतर खऱ्या अर्थाने बघायला गेलं तर एक मान्यवर व्यक्ती असतो, त्याच्याकडे बघण्याचा दृष्टिकोन सगळ्यांना एकत्रितरित्या एकत्र समान न्याय देणारा असा व्यक्ती म्हणून धरला जातो. तो विरोधकांचाही नसतो, तो ज्याचे पद आहेत, पदग्रहित करणारे त्यांचाही नसतो, तो सगळ्यांचा असतो. खास करून तो संस्थेचं हित बघणारा असतो. त्यामुळे संस्थेचा अध्यक्ष एक वेगळं स्थान आहे. आज या निमित्ताने, व्हिडिओच्या निमित्ताने तुमच्यासमोर ठेवलं. पुढच्या व्हिडिओमध्ये असंच काहीतरी नवीन घेऊन येईल. तिथपर्यंत इथेच थांबतो. धन्यवाद.